नमस्कार मित्रांनो, गेल्या 2-3 आठवड्यापासून सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, पुणे इत्यादी जिल्ह्यातील विविध भागात बिबट्यांच्या वावरामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याबाबत सोशल मीडियावर अनेक व्हिडिओही व्हायरल होत आहेत. वन विभाग गस्त घालतंय, पोलीस विभाग गस्त घालत आहे आणि नागरिकांच्यात दहशतीचं वातावरण आहे. पण मित्रांनो, हा काही पहिलाच प्रसंग नाही आहे. गेल्या काही वर्षात सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर इत्यादी ऊसपट्ट्यात बिबट्यांचा मानवी वस्तीतील वावर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जंगल सोडून हा वाघोबा आपल्या दारात का येतोय? त्याला मानवी वस्तींचं आकर्षण आहे की त्याची काही मजबुरी आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बिबट्या मानवी वस्तीत का येतोय याची 5 प्रमुख कारणं समजून घेणार आहोत आणि जर का असा प्रसंग ओढवलाच तर काय खबरदारी घ्यायची हे सुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा आपल्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. मित्रांनो, बिबट्या मानवी वस्तीत येण्याचं सर्वात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या जिल्ह्यांची भौगोलिक स्थिती. कृष्णा, कोयना, वारणा इत्यादी काठी वसलेले हे जिल्हे ऊसाचा पट्टा म्हणून ओळखले जातात. पूर्वी बिबट्या हा जंगलात किंवा डोंगराळ भागात राहायचा, पण आता चित्र बदललंय. बारमाही पाणी आणि दाट ऊसाची शेती यामुळे बिबट्याला जंगलापेक्षा शेतात राहणं जास्त सुरक्षित वाटू लागलंय. ऊस हे बिबट्यासाठी आर्टिफिशियल जंगल म्हणजेच कृत्रिम जंगल बनलं आहे. ऊसाच्या दाट फडात त्याला लपायला जागा मिळते, उन्हापासून संरक्षण मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मादी बिबट्याला आपल्या पिलांना सुरक्षितपणे जन्म देण्यासाठी ऊसाचं शेत हे सर्वात सुरक्षित ठिकाण वाटतं. त्यामुळे आता बिबट्या जंगलातून कमी आणि ऊसाच्या शेतातून जास्त ऑपरेट करतोय. दुसरं कारण आहे भूक. जंगलात शिकार करण्यासाठी बिबट्याला त्याच्या सावजांच्या मागं, जी नेहमी हरण, सांबर, रानडुक्कर इत्यादी प्राणी असतात, त्यांच्या मागं धावावं लागतं, ज्यात त्याची खूप ऊर्जा खर्च होते आणि त्याचबरोबर त्याला शिकार मिळण्याचीही खात्री नसते. या उलट मानवी वस्तीच्या जवळ त्याला काय मिळतं तर भटकी कुत्री, डुकरं आणि गोठ्यात बांधलेल्या शेळ्या मेंढ्या. ही शिकार करणं त्याला जंगलातील शिकारीपेक्षा खूप सोपं जातं. गावाबाहेर टाकलेला कचरा आणि मेलेली जनावरं यामुळे कुत्री आणि डुकरं गावाच्या वेशीवर जमा होतात आणि त्यांच्या मागोमाग बिबट्या नकळत मानवी वस्तीत शिरतो.
तिसरं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ते म्हणजे जंगलतोड. पण सांगली आणि इतर जिल्ह्यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर कॉरिडॉरचा नाश हे त्याचं मोठं कारण. कॉरिडॉर म्हणजे काय? तर कॉरिडॉर म्हणजे असा मार्ग ज्यावरून हे प्राणी एका जंगलातून दुसऱ्या जंगलात, उदाहरणार्थ चांदोली अभयारण्यातून सागरेश्वर अभयारण्यात जाण्यासाठी जो मार्ग वापरतात त्याला कॉरिडॉर असं म्हणतात. पण वाढते रस्ते, वसाहती आणि औद्योगिकीकरणामुळे हे नैसर्गिक मार्ग बंद झाले आहेत. जेव्हा एखादा तरुण बिबट्या आपली हद्द म्हणजेच टेरिटरी शोधायला बाहेर पडतो तेव्हा त्याला जागाच उरत नाही. मग तो मार्ग चुकून किंवा हद्द शोधण्याच्या नादात गावामध्ये किंवा शहरांच्या उपनगरात शिरतो. गेल्या काही आठवड्यामध्ये विविध जिल्ह्यात आढळलेले बिबट्यांपैकी काही बिबटे हे कदाचित मार्ग भरकटलेले किंवा अन्नाच्या शोधात आलेले असू शकतात. कारण क्रमांक 4 आहे मित्रांनो, बिबट्याची परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता, ज्याला इंग्लिशमध्ये ॲडॅप्टिबिलिटी म्हटलं जातं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, वाघ आणि बिबट्यामध्ये खूप फरक आहे. वाघ हा माणसांपासून सामान्यतः दूर राहणे पसंत करतो, पण बिबट्या हा अत्यंत ॲडॅप्टेबल म्हणजे जुळवून घेणारा प्राणी आहे. तो माणसांच्या अगदी जवळ राहूनही आपल्याला दिसणार नाही इतका तो चलाख असतो. तो गर्दीच्या आवाजात, वाहनांच्या हेडलाईट्सना आता घाबरत नाही. उलट त्याने या गोष्टींशी जुळवून घेतलं आहे. त्याला हे समजलं आहे की माणूस हा धोका नाही तर अन्नाचा स्रोत असू शकतो. ही बदललेली मानसिकता त्याला नागरी वस्तीत जाण्यास कारणीभूत ठरवते. आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण वळूया, तो म्हणजे की काय करायला हवं. बिबट्या दिसला म्हणजे त्याला मारणं किंवा घाबरून जाणे हा उपाय नाही आहे. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला परिसर स्वच्छ ठेवा. घराभोवती कचरा किंवा मेलेली जनावरे टाकू नका, ज्यामुळे कुत्री आणि डुकरं जमा होणार नाहीत. मुद्दा क्रमांक 2 आहे मित्रांनो, रात्रीचा प्रकाश. घराभोवती किंवा गोठ्याबाहेर रात्रीच्या वेळी लाईट चालू ठेवा. मुद्दा क्रमांक 3, पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठेवा. कुत्री किंवा शेळ्या रात्री बंदिस्त जागेत ठेवा. मुद्दा क्रमांक 4 आहे मित्रांनो, शेतात जाताना, रात्री पिकाला पाणी द्यायला जाताना एकट्या दुकट्याने जाऊ नका. हातात काठी ठेवा आणि मोबाईलवर गाणी मोठमोठ्याने वाजवत किंवा गप्पा मारत जा. बिबट्या माणसाचा आवाज ऐकून दूर जातो. मुद्दा क्रमांक 5, अफवा पसरू नका. बिबटा दिसल्यास फोटो काढण्याच्या नादात त्याच्याजवळ जाऊ नका आणि सोशल मीडियावर जुने व्हिडिओ टाकून भीती पसरू नका. मित्रांनो, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर इत्यादी जिल्ह्यात बिबट्या दिसणं ही आता दुर्मिळ गोष्ट राहिलेली नाही. ती आता न्यू नॉर्मल गोष्ट होऊ पाहत आहे. आपल्याला बिबट्याच्या सहअस्तित्वाची म्हणजेच को एक्झिस्टन्सची सवय करून घ्यावी लागेल, पण पूर्ण खबरदारी बाळगून. गेल्या 2-3 आठवड्यात ज्या ज्या भागात बिबट्या दिसलाय तेथील नागरिकांनी वन विभागाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करावं.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बिबट्या मानवी वस्तीत येण्यामागे माणसाची चूक जास्त आहे की निसर्गाची? कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. हा व्हिडिओ सांगलीतील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून जनजागृती होईल. मित्रांनो, माझा जर हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.